आज आपल्याबरोबर आहेत युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष तसेच महाराष्ट्र राज्य कोर कमिटी सदस्य सन्माननीय चेतनदादा सातोपे. तर त्यांनी तहसील कार्यालय या ठिकाणी विविध मागण्यांसाठी किंवा जे अपूर्ण काम आहेत ते पूर्ण होण्यासाठी निवेदन दिलेलं आहे त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारे ते निवेदन आहे व त्यांच्या मागण्या काय आहेत.
प्रथमतः आपल्याला सर्वांना आपल्या सर्वांचे आभार मानतो की आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांच्या माध्यमातून इथे दिलेले उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि सर्व आम्ही महायुतीच्या माध्यमातून सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेबांना निवडून दिलं आणि त्या मंडणगड तालुक्याच्या वतीने, एक युवा सेनेच्या वतीने मी सर्व मंडणगड तालुक्याच्या मतदारांचे आभार मानेन की त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला आणि सन्माननीय तटकरे साहेबांना बहुमूल्य असं मतं दिलं आणि तटकरे साहेब आज लोकसभेवरती गेलेले आहेत. आजच युवा सेनेच्या वतीने आम्ही आंबडवे ते राजवाडी महामार्ग याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. हे काम चालू असताना निश्चितच चांगल्या पद्धतीनं काम केलं जातं आहे हे सर्वांना निदर्शनास आलेलं आहे. कमी कालावधीत ह्या कॉन्ट्रॅक्टरने तुळशीचा पट्टा पूर्णपणे केलेला आहे, काही थोडाफार भाग असेल. त्याचप्रमाणे खाली मापऱ्यापासून ते शनाळे शिरगावपर्यंत या रस्त्याचं सुद्धा काम चालू आहे. काही भागामध्ये अडचणी असल्यामुळे त्या रस्त्याचं काम ते थांबलेलं आहे, परंतु ते काम थांबल्यानंतर आता हा पावसाची ह्या पावसाची सुरुवात झाली. या पावसामुळे निश्चितच ह्या मातीचा हा रस्ता असल्यामुळे त्या रस्त्यामध्ये चिखल झालेला आहे आणि निश्चितच वा छोट्यासारख्या छोट्या वाहनांना असतील, मोठ्या वाहनांना असेल, निश्चितच त्यांचा सामना समोर करावा लागत आहे. आणि येणाऱ्या पंधरा तारखेपासून शाळा असतील, कॉलेज असतील हे सुरू होणार आहेत आणि यांच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारे शिक्षणाच्या बाबतीत हलगर्जीपणा होता का होऊ नये यासाठी आज आम्ही तहसीलदार साहेबांकडं निवेदन दिलेलं आहे की साहेब, कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण या प्रमुख इथल्या अधिकाऱ्यांना असतील किंवा इथल्या ठेकेदारांना असेल आपण बोलावून निश्चितपणे आम्हाला पावसाळ्यापुरता का नाही होईना एक पर्याय म्हणून एक रस्ता मार्ग त्याच्यावरती आपण सुचवावा आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याकडनं काम झालं पाहिजे की जेणेकरून नागरिक नेहमीच रस्ते आता गेल्या या आठ दिवसाच्या पावसामध्ये आम्ही अनेक ठिकाणी बघितले, कुठे ट्रक पलटी झालं, कुठे गा बाईक पलटी झाल्या, अनेक गोष्टींचं नुकसान इथल्या नागरिकांना नेहमी सहन करावं लागत आहे. म्हणून आज आम्ही माझ्या पूर्ण सहकार्याच्या सह सोबत आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनाला मान मान्य देऊन त्यांनी येत्या बारा तारखेला ठेकेदार असतील, अधिकारी असतील, संबंधित अधिकारी असतील आणि आम्हाला सर्व युवा सेनेना बोलवून त्यांच्यासमोर चर्चा करून निश्चितपणे जो हा आजचा हा खूप अडचणीचा प्रश्न आहे हा आम्ही युवासेनेच्या मार्फत आम्ही सोडवतो, कारण की युवासेनेचं कामच हे बाळासाहेबांच्या आशीर्वादाने ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण असं केलं जातं. पण आम्ही आमदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली इथं काम करतोय, त्यामुळे आमदार साहेबांचं निश्चितच आमचे शब्द आहेत की शंभर टक्के समाजकारण करा, आपल्या समाजकारणाच्या का चांगल्या कामाला निश्चितपणे योगदान आपल्याला मिळत राहील आणि इथली जनता नेहमी आपल्या सदैव पाठीशी राहील. त्या प्रामुख्याने आम्ही आज तहसीलदार साहेबांना भेटलेलो आहे. त्याचप्रमाणे दुसरंही निवेदन दिले आहे. एक आठ दहा दिवसा एक गेल्या महिन्यापूर्वी एक पाऊस पडला होता काही प्रमाणात, त्या टायमाला वादळ आलं होतं आणि देवाऱ्यासारख्या काही पट्ट्यामध्ये नुकसानही झालं होतं. तेही नुकसान भरपाईसाठी जे पंचनामे झाले त्याची पाठपुरावा आपण कुठपर्यंत केला ह्याही संदर्भात आम्ही अधिकाऱ्यांशी चौकशी केली. गेल्या दोन वर्षापूर्वीसुद्धा चक्रीवादळ झालं होतं, त्याचंही आज अजूनपर्यंत काही लोकांना भरपाई मिळाली नाही. त्या संदर्भात सुद्धा अधिकाऱ्यांशी आज आम्ही चर्चा केली आणि निश्चितच या गोष्टी आम्ही माननीय आमदार महोदय यांच्या स समवेत पुन्हा अधिकाऱ्यांना घेऊन आम्ही पुन्हा एकत्र बसू आणि यांच्यासोबत जी जी अडचणी आहेत ते आमच्या माध्यमातून ते आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून, पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून मंडणगडला जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही नेहमी करत राहू.
धन्यवाद दादा.